प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
शोक, तू आहे बाजीनानाचा कार्यकर्ता, त्यामुळे तू मोलमजुरी करू नको बरं का.
मग काय माती खाऊ का पाच वाटायची?
तुला एक काम आहे, मॅनेजर पद आहे, मॅनेजर म्हणूनच सगळं काम बघायचं.
मी वय कुठं मॅनेजर?
मग कोणी? तुला सांगतो मॅनेजर बाजीनानाच्या रानात.
काय कामावर जायचं होतं, पण आधी म्हणलं घरचा बाजार हे दळण हे दळून आणलं घरचं.
अयो, बाजार बिजार भरलं वय?
आता आता काय लागा कामाला लागल्यापासून रोज पैसे येत रोज, आणि रोज बाजार आहे.
पहिल्या दिवशीच वय?
हा मग
लगा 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 मजाच आहे लागा ना मग लगा. हा बघू काय काय बाजार आणला.
ई
अयो लका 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 सुधारला का ना?
आणि मग
मी काय म्हणतो, अजून एखादी जागा आहे का तिथं बघ की.
कुठं?
तुझ्या तिथं.
नाही नाही, तिथं तुला जागा नाही.
का?
अरे तिथं कामाची माणसं लागतात, बिनकामाच्यांचं काय काम नाही तिथं.
म्हणजे हा, म्हणजे काय बिनकामाचं आहे का?
अरे बघ हो, तुला जरी आला तरी माझ्या अंडरच काम करावं लागेल, कारण मी मॅनेजरच आहे तिथं.
होय.
हो.
लगा गाना पण रानात चाललाय, असली कपडे घालून चाललाय वय. तू कशी चांगली कपडे घालून जायचं तिथं, तू मॅनेजर आहे, तू नुसतं देखरेखीला आहे. चांगली कपडे पाहिजे सांगाय फक्त समोर.
अहो नाना, चांगलीच कपडे घालून गेलो तू काल, एक बिघडे कामावर नाही, सगळे कपडे माझे खराब झाले, स्वतः पातळ उचललं सगळं.
बर. अरे पण तू काल निवांत बसून राहायचं रे असं.
तसं असतं का नाना, मी पडलो इमानदार माणूस, असू द्या. अगं आई, कसं तरी आपल्या चार पाचशे रुपये जगाय पुढे द्यायच्यात ना माणसं. मॅनेजर म्हणून असो ना तर कुठं घरचं काम असो, काम म्हणजे कामच असतं काय केले तरी.
अरे घरचं दळण दळून आणा आणि तिथली दळण आणतोयस काय दळून? हा लग्न या व्हायचं, लोकांना काय, लो- दुनियाला काय सांगायचं? काय पोर करतं तर दळण दळून आणतंय, लोकांचा बाजार आणतंय, ही सांगू काय?
अगं मग मग काय सांगती?
हेच म्हणलं.
आम्हाला सांगितलं पस्तीस हजाराचं.
खरंच बोलतो ते, बरोबर आहे.
अरे बोलतो ना, तो मामा आपला चांडा या, त्याचं काय त्याचा त्याला बघवत नाही मला काम लागलेलं. माझ्या पाया पडत होता, म्हणला गाना मला कामाला घेत होता, मी त्याला कामाला घेतोय तवा.
वा वा वा, तुला काय भारी काम लागले तेव्हा ते तुझ्या माग पळतोय. काम बघून काय बघितलं तर दळण दळून आणतोय, किराणा आणतोय, काय त्याला करायचंय? हा आणि जेवाय आलाय.
आता माझा अपमान करतोय का?
अयो
मुंडकं छाटील.
ओय मॅनेजर, ओय गप्प आहे.
ओ मॅनेजर म्हणजे त्यो.
आमच्या मॅनेजरला काय म्हणू नका.
मग मग काय म्हणायचे कारण आहे, एवढा जागीरदार तुझ्या पैशात ताल घाल ना घरी जाऊन.
रे शांत मॅनेजर, शांत मॅनेजर शांत व्हा, कामावर जावा, उशीर झाले, जावा.
मला काय येडं बिडं झालं काही?
हो याडा चालू, याडा चालू.